तर रात्रीची वेळ आहे आणि इथे मी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवत आहे. त्यांना शेवगाच्या शेंगांना बारीक कापून घ्यायचे आहेत, त्याचे असे चौकोन तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यांना साफ साईडचे जे सालं असतात ते पण काढून घ्यायचे आहेत. आणि इथे सर्व मी कापून घेतलेले आहे शेवगाच्या शेंगा आणि त्यांना उकडून घ्यायचे आहेत. आणि मी ह्याच्यामध्ये बटाटे ॲड केलेली. बटाटी ॲड केल्यावर खूप छान चव येते. तर साईडला मी इथे वाटणाची तयारी केलेली आहे. तर वाटणासाठी मी इथे खोबरं, आलं, लसूण, कांदा हे सर्व ॲड केलेलं आहे. वाटल्यास तुम्ही खडा मसाला पण ॲड करू शकता. आणि इथे मी कांदा भाजत भाजायला टाकला आहे तव्यामध्ये आणि आलं पण आणि लसूण पण भाजून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे थोडीशी कोथिंबीर पण भाजून ॲड करणार आहे वाटणामध्ये. आणि ते झाल्यावर त्याच्यामध्ये मी खोबरं ॲड करणार आहे, सुकं खोबरं. तर सुकं खोबरं ॲड केल्यावर त्याला चांगलं कलर बदलेपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. आता पाहू शकता सर्व वाटण माझं रेडी झालेलं आहे. आणि आता मी त्याला मिक्सरमध्ये बारीक असं पेस्ट करून घेणार आहे. छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि मी हे सर्व झाल्यावरती होती भा कढईमध्ये तेल घेतलेलं आहे चार पळी आणि त्याच्यामध्ये मी इथे जिरा टाकलेला आहे. जिरा तडकल्यावर त्याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड केलेला आहे. तुम्ही टोमॅटो स्किप केला तरी चालेल, कारण टोमॅटोने खूप छान चव आलेली, आंबट गोड अशी चव येते भाजीला. आणि खरंच भाजी खूप छान झालेली, एकदम हॉटेलसारखी झाली होती. तर तुम्ही नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने. तर ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि त्याच्यानंतर वा वाटण ॲड करत आहे. आणि वाटण टाकल्यावरती ते सा सर्व परतवून घ्यायचं आहे आपल्याला, छान असं परतवायचं आहे. आणि ते झाल्यावरती चांगलं भाजल्यानंतर वाटण त्याच्यामध्ये मी इथे मसाले ॲड केलेले आहेत. तर हळद, कश्मीरी लाल तिखट आणि गरम मसाला आणि घरगुती मसाला ॲड केलेला आहे आणि धनिया पावडर, ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं पाणी पण ॲड करणार आहे मी. आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण परतवायचं आहे.
चांगलं वाटण भाजलं म्हणजे भाजीला चव पण छान येते आणि भाजीमध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्याने मसाल्यांना खूप छान चव येते. आणि ह्याच्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे आणि जे आपण शेवगाचे शेंगा आणि बटाटे उकडलेले होते ते ॲड केलेले आहे आणि सर्व परतून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे, जेवढी पातळ पाहिजे किंवा घट्ट ठेवायचे आहे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. आणि बघू शकता किती छान कलर आलेला आणि साईडला इथे फोटो टाकलेला आहे, मी बघू शकता किती छान दिसत होती. या तुम्ही पण खायला. बाय.